माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे श्री स्वामी समर्थ म्हणतात. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटात मोरोबा कुलकर्णी नावाचे समर्थांचे निस्सीम भक्त राहत होते. ते रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या दर्शनाला जायचे. स्वामीसुद्धा कधी कधी मोरोबा कुलकर्णी यांच्या घरी यायचे. एकदा काय झाले, स्वामी मोरोबांच्या घरी गेलेले असताना मोरोबांच्या पत्नीच्या पोटात अचानकपणे दुखू लागले. तिला वेदना असह्य होऊ लागल्या. स्वामी घरी आलेले होते म्हणून तिने त्या वेदना मुकाट्याने सहन केल्या. स्वामींची स्वारी परत निघाली तेव्हा पती पत्नीने स्वामींना निरोप दिला. स्वामी वडाच्या झाडाखाली आसन मांडी घालून बसले. रात्र कोंदाटू लागली. स्वामींचे सेवक स्वामींना म्हणत होते की स्वामी, मध्यरात्र उलटायची वेळ आली, आपण थोडा वेळ झोपा. स्वामींनी सेवेकऱ्यांकडे लक्ष दिले नाही आणि ते ध्यानस्थ बसले. त्यांना अंतर्ज्ञानाने कळले होते की आपल्या भक्ताच्या पत्नीच्या पोटात जबरदस्त दुखते आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ती स्त्री उठली. हळूच घराचा दरवाजा उघडला. परसदारी गेली. तिथे एक खोल विहीर होती. केवळ वेदना सहन होत नाहीत म्हणून तिने जीवाचा शेवट करायचा ठरवले होते. ती विहिरीपाशी उभी राहिली. स्वामींचे स्मरण केले. आता उडी टाकणार इतक्यात स्वामी ध्यानातून बाहेर आले आणि सेवेकरांना म्हणाले, अरे, विहिरीत कुणी जीव देतो आहे का पहा. सेवेकरी म्हणाले, महाराज, इथे जवळपास विहीर नाही आणि एवढ्या मध्यरात्री कोण जीव द्यायला जाणार आहे? समर्थ म्हणाले, तुम्ही खूप शहाणे आहात, धावत जा आणि मोरोबा कुलकर्ण्याच्या परसदारी जी विहीर आहे तेथे कोणी स्त्री जीव देते का पहा. स्वामींची आज्ञा झाली म्हणून सेवेकरी धावत धावत मोरोबा कुलकर्ण्यांच्या परसदारी गेले. तेथे त्यांना पांढरे शुभ्र वस्त्र नेसलेली मोरोबांची पत्नी दिसली. ती विहिरीपाशी उभी होती. तिने हात जोडलेले होते. ती आता उडी टाकणार एवढ्यात ते सेवेकरी तेथे जाऊन पोचले. तिचा हात घट्ट पकडून तिला मागे खेचले आणि समर्थांसमोर आणून तिला उभे केले. मोरोबांनाही कळले आणि ते सुद्धा धावत धावत तिथे आले. आपली पत्नी स्वामींच्या समोर उभी आहे हे त्यांनी पाहिले. मोरोबांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. म्हणाले, स्वामी, तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत. संकटाचे निवारण तुम्ही केलेत. स्वामी म्हणाले, मोरोबा, सुंठ खायला दिली की पत्नीची पोटदुखी थांबेल. त्याप्रमाणे मोरोबांनी पत्नीच्या तोंडात सुंठ टाकली आणि त्या क्षणी तिची पोटदुखी थांबली. तिला एकदम बरे वाटू लागले. स्वामींची कृपा झाली होती. स्वामी जे सांगत ते सत्यात उतरते याची प्रचिती मोरोबांना आली. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.